शांततेच्या काळात घाम गाळ आज, उद्या तुझ्या वर्दीवर हे जग सलामी देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नुकताच आलेल्या पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी उमेदवारांसाठी सूचना आहेत, ज्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीसकरिता आहेत. आपण पूर्ण हे बत्तीस पेजेसची सूचना आहे आणि हा आपण एक पूर्णपणे पाहणार आहे. आणि जो कोणी विद्यार्थी पोलीस भरती देत असेल, मी आशा करतो की त्याचा कोणताच पॉईंट यामधून सुटणार नाही. चला तर सुरू करूया. पहा, अर्ज ऑनलाईन भरण्याकरता आवश्यक माहिती. पहा, जर तुम्हाला अर्ज ऑनलाईन भरायची असेल त्याकरिता तुम्हाला जी आवश्यक माहिती आहे ते तुम्हाला W W W dot police requirement दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G व महापोलीस dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. पण फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जर करायचा असेल तर तो पोलीस रिक्वायरमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आणि सर्वांना माहीत असेल, फॉर्म भरण्यासाठी आपल्याला जे दिवस वेळ आहे ते सर्व त्या वेबसाईटवर दिलेली आहे. ठीक आहे. तर पहा, आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक आणि वेळ. तर जाहिरात नमूद अर्हता अटींची पूर्तता करणारे विद्यार्थी यांनी खाली दिलेल्या विहित दिनांकाच्या मुदतीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरावे. आता पहा, पहिले आहे ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक आणि वेळ. तर एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजतापासून ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक व वेळ तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजेपर्यंत दिलेला आहे. जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त वेळ हा तुमच्याजवळ फॉर्म भरण्यासाठी आहे. तर तुम्हाला तुमचे फॉर्म भरण्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणी सांगितले म्हणून, कोणी म्हटले म्हणून इथे फॉर्म भरा, बिलकुल नाही. तुम्ही स्वतःच्या अनुभवावरून किंवा स्वतःच्या ॲनालिसिसवरून सर्व जाहिराती पहा, जिल्ह्यानुसार, आरक्षणानुसार, जागेनुसार सर्व फॉर्म पहा आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला जिथे भरायचा आहे तिथे भरावा. म्हणजेच ना तुम्ही कोणाला म्हणू शकत ना कोणाला तुम्ही विचारायचं तुम्हाला काम पडणार. ठीक आहे. नंतर आहे परीक्षा शुल्क. तर सदर परीक्षेकरता परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे लागू राहील. पहा, एक पोलीस शिपाई खुला प्रवर्ग असेल तर चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्ग असेल तर साडेतीनशे रुपये.
सर्वांना सारखेच आहे. खुला प्रवर्ग साडेचारशे आणि मागास प्रवर्ग साडेतीनशे, ज्यामध्ये पदं आहेत पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई. सर्वांसाठी खुला प्रवर्ग साडेचारशे रुपये आणि मागास प्रवर्ग साडेतीनशे रुपये. सदरचे शुल्क ना परतावा आहे. ठीक आहे, तुम्हाला एकदा तुम्ही पेमेंट केले की ते पेमेंट रिफंड होणार नाही. सर्वसाधारण सूचना पाहता पहा, police bharti दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदांची गणना करून जाहीर करण्यात आली आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या एकतीस डिसेंबरपर्यंत जितकेही पद रिक्त असतील त्या सर्व रिक्त पदांची गणना करून ही पोलीस भरती करण्यात आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षणांतर्गत मागील अनुशेष व बिंदू नामावलीनुसार निश्चित करण्यात आलेली आहे. नंतर आहे police bharti दोन हजार पंचवीस या प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवारांची निवड तात्पुरत्या प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. तर ही एक सर्वसाधारण सूचना तुम्हाला देण्यात आलेली आहे की जर तुमचे नाव निवड यादीत असेल तर ते तात्पुरते म्हणजेच प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये असे तुम्हाला सूचना दिलेली आहे. तर तोपर्यंत तुमची जॉईनिंग होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रोसेसमध्ये आहात याची काळजी घ्यावी. नंतर आहे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई संवर्गातील भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेल्या उमेदवारास महाराष्ट्र पोलीस नियमावली एकोणीसशे नव्याण्णव व महाराष्ट्र पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेल्या कर्तव्याचे पार पाडावे लागतील आणि हे सर्वांना माहीत असेलच. नंतर आहे आवश्यक कागदपत्रे. तर सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्यास अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. पहा, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व documents कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. म्हणजेच जो फॉर्म भरायची लास्ट डेट आहे, अर्ज भरण्याची अंतिम दिनांक आहे, त्यापूर्वी तुम्ही तुमचे सर्व प्रमाणपत्र, सर्टिफिकेट्स आणि documents तुम्हाला प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. ठीक आहे. नंतर जसे यामध्ये दिलेले आहे S S C, H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्मदाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट, नंतर आहे कास्ट सर्टिफिकेट, नंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, नंतर आहे संगणक परीक्षा म्हणजे एम एस सी I T प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती, नंतर आहे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, नंतर आहे माजी सैनिकाची डिस्चार्ज प्रमाणपत्र, जर उमेदवार माजी सैनिक असेल तर त्यांचे डिस्चार्ज प्रमाणपत्र लागेल. नंतर गृहरक्षक दलातील आवश्यक असलेले प्रमाणपत्र, नंतर आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, ई एस बी सी प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे. तर हे सर्व डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो. आणि जो व्यक्ती ज्याप्रमाणे फॉर्म भरेल त्यानुसारच त्यांना ते डॉक्युमेंट गोळा करावे लागतील. म्हणजे कोणी प्रकल्पग्रस्तामधून फॉर्म भरत असेल, भूकंपग्रस्तामधून भरत असेल किंवा कोणी पोलीस पाल्य म्हणून फॉर्म भरत असेल किंवा कोणी अनाथ म्हणून फॉर्म भरत असेल तर त्या त्याप्रमाणे त्या घटकाप्रमाणे तुम्हाला ते ते प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. आणि ते सुद्धा तुमचे प्रमाणपत्र फायनल डे जो फॉर्म भरण्याचा आहे त्या दिवसाच्या आधी तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड करण्यापूर्वी तपासण्यात येईल. जेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा हे सर्व कागदपत्रे तुमचे तपासण्यात येणार. ठीक आहे. नंतर पहा, पोलीस शिपाई गट क, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील तरतुदी व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारित तरतुदीनुसार गृह विभागाच्या अधिपत्याखालील पोलीस विभागातील विविध पोलीस घटकातील पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई गट क लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई पदे भरण्यासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑफलाईन आपल्याला फॉर्म भरायचे नाही आहे, फक्त ऑनलाईन पद्धतीने ते तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. नंतर आहे राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई गट क भरती प्रक्रिया ज्या घटकाबाबत राबवण्यात येणार आहे त्याची नावे पुढीलप्रमाणे. तर ही सर्व नावे तुम्ही वाचून घ्यायची मित्रांनो. एकूण पंचेचाळीस घटकात ही भरती प्रक्रिया पोलीस भरती शिपाई गट क राबवण्यात येत आहे. तर ही सर्व तुम्हाला वाचून घ्यायची आहे आणि तुम्ही कोणत्या घटकातून फॉर्म भरायचा आहे हे तुम्हाला काळजीपूर्वक ठरवायचे आहे. नंतर आहे सेवा प्रवेश नियम. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई या पदासाठी खालील सेवा प्रवेश नियम लागू राहतील. एक, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई पदासाठी महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश दोन हजार अकरा व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणासह. आणि दुसरे आहे वर नमूद केल्याप्रमाणे नियम सुधारणासह पोलीस रिक्वायरमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G आणि Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर सर्व नियम, सेवा प्रवेश नियम सुधारणांसह या दोन्ही वेबसाईटवर अवेलेबल आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही वाचून घेऊ शकता.
नंतर आहे वयोमर्यादा. तर अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील. तर पहा, जर ओपन असेल, खुला प्रवर्ग असेल तर किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष. नंतर मागास प्रवर्ग असेल यापैकी तर किमान वयोमर्यादा ही राहणार अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा राहणार तेहतीस वर्ष. नंतर प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवार असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष. नंतर माजी सैनिक उमेदवार असेल तर अठरा ते उमेदवाराचा सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील. आणि नंतर आहे पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार अठरा ते पंचावन्न वर्ष. तर याप्रमाणे आणखी पहा, अनाथ प्रवर्ग असेल तर त्यामध्ये वयोमर्यादा अठरा वर्ष किमान, तेहतीस वर्ष कमाल वयोमर्यादा राहणार. नंतर वयोमर्यादेमध्ये समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार, तर एक आहे महिला उमेदवार, त्यांची किमान वयोमर्यादा राहणार अठरा वर्ष, ओपन असेल तर कमाल अठ्ठावीस वर्ष आणि मागास प्रवर्ग असेल तर तेहतीस वर्ष. नंतर खेळाडू उमेदवार अठरा वर्ष राहणार किमान वयोमर्यादा, सर्वांची किमान वयोमर्यादा ही अठरा वर्ष आहे मित्रांनो, आणि कमाल वयोमर्यादा खेळाडू प्रवर्गासाठी अठ्ठावीस प्लस पाच वर्ष, तर मागास प्रवर्ग असेल तर तेहतीस अधिक पाच वर्ष कमाल वयोमर्यादा. नंतर पोलीस पाल्य असेल तर पोलीस पाल्यासाठी किमान जे वय आहे ते अठरा वर्ष आणि कमाल ओपन वर्ग असेल तर अठ्ठावीस आणि मागास वर्ग असेल तर तेहतीस वर्ष. नंतर आहे गृहरक्षक प्रवर्ग, ज्यामध्ये कमाल किमान आहे अठरा वर्ष, कमाल आहे अठ्ठावीस वर्ष खुलामध्ये आणि छत्तीस वर्ष मागास वर्गामध्ये. आणि नंतर आहे माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार, यांची किमान वयोमर्यादा आहे अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा खुलामध्ये आहे अठ्ठावीस अधिक तीन आणि मागास प्रवर्गामध्ये तेहतीस अधिक तीन वर्ष राहणार. इथे आणखी एक टीप दिलेली आहे मित्रांनो, शासन आदेश या क्रमांकानुसार दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस पासून सुरू होणाऱ्या आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे असे सर्व प्रवर्गाचे उमेदवार निवडीद्वारे युक्त पदासाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी घेण्यात यावयाच्या भरती प्रक्रियेकरता एक वेळची उपाययोजना म्हणून पात्र असतील. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे सर्वांसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार बावीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या वेळेदरम्यान, या कालावधी दरम्यान सर्व प्रवर्गातील उमेदवार सर्व प्रवर्गातील उमेदवार जे कॅलेंडर वर्ष दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस यामध्ये रिक्त पदे भरण्यास घेण्यात यावयाची भरती प्रक्रियेत एक वेळची उपाययोजना म्हणून पात्र असतील, ज्यांची वयोमर्यादा ओलांडली आहे, हे त्या त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. नंतर आहे शैक्षणिक अर्हता.
तर सर्वांना माहीत असेल शैक्षणिक अर्हता, तरी आपण एकदा पाहून घेऊ. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम एकोणीसशे पासष्ट यानुसार घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी किंवा शासनाने या परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा ही तुम्हाला उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर यानुसार तुमची राहणार शिक्षण अर्हता. तर हे झाले शैक्षणिक अर्हताचा महत्त्वाचा पॉईंट. पण समकक्षबाबत एक म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, दुसरे विद्यापीठे, तिसरे व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळांचे दोन वर्ष कालावधीसाठी अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केलेले, नंतर डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग असलेले आणि नंतर माजी सैनिक असेल तर आणि सोबत आणि नंतर नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद, याप्रमाणे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर ही सर्व ज्या ज्या घटकातील विद्यार्थी आहेत त्या त्या घटकातील विद्यार्थ्यांनी ही वाचून घ्यायचे. जसे माजी सैनिक, पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण असणाऱ्यांच्या बाबतीत नागरी परीक्षा इयत्ता दहावी उत्तीर्ण किंवा पहा आता इथे पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण झाली आहे आणि दहावी उत्तीर्ण आहे तर तो उमेदवार या भरतीकरता पात्र आहे. किंवा I S C म्हणजेच Indian Army Special Certificate of Education प्रमाणपत्र व पंधरा वर्ष शैक्षणिक सैनिकी सेवा पूर्ण असलेले उमेदवार बाबतीत इयत्ता बारावी परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर असे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. तसेच नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतुदी आहे. या तरतुदीनुसार उमेदवार सातवी परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे तर तो सुद्धा भरतीकरता पात्र ठरेल. पहा नंतर आहे शारीरिक पात्रता. यामध्ये जी उंची मागितली आहे ती महिला उमेदवाराकरता एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजेच उमेदवार महिला उमेदवार एकशे पंचावन्नपेक्षा जास्त ही उंची असायला पाहिजे. नंतर आहे पुरुष उमेदवाराकरता एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा उंची कमी नसावी. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. आणि नंतर तृतीयपंथी जर असेल तर त्यांच्याकरता स्वतःची लिंग ओळख महिला किंवा तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा उंची कमी नसावी आणि त्यामध्येच स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी ओळख केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा उंची कमी नसावी. त्याचप्रमाणे शारीरिक चाचणीमध्ये छाती दिलेली आहे तर पुरुष उमेदवाराकरता न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. ठीक आहे, आणि नंतर ज्या तृतीयपंथी उमेदवाराने स्वतःची ओळख ही महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तींसाठी आवश्यक नाही आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरानुसार जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीपेक्षा पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. ठीक आहे, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. जो विद्यार्थी अनुसूचित जमातीतील आहे अशा उमेदवारांना आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करताना करताना पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता उंचीमध्ये देण्यात आलेली आहे. नंतर शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेल्या अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी असलेल्या झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. जसे उंची चार सेंटीमीटर महिला व पुरुष उमेदवारासाठी आणि छाती छातीच्या मोजमापाची आवश्यकता नाही. तर याप्रमाणे शिथिलता देण्यात आलेली आहे. नंतर आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरानुसार विहित केलेल्या शारीरिक पात्रता शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांच्या बाबतीत वरीलप्रमाणे शिथिल करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना राहतील. नंतर पहा, खेळाडू उमेदवारांसाठी आवश्यक पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष व महिला उमेदवार महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये अडीच सेंटीमीटर इतकी सूट देय राहील. पोलीस दलातील कर्मचाऱ्यां कुटुंबियाबाबत पोलीस दलातील बेपत्ता कर्मचारी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आले आहे अशा कर्मचाऱ्यांना एकाच पात्र नातेवाईकास पोलीस दलातील भरतीसाठी खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल, ज्यामध्ये उंची अडीच सेंटीमीटर पुरुष व महिलांसाठी आणि छाती दोन सेंटीमीटर न फुगवता आणि दीड सेंटीमीटर फुगवून पुरुष उमेदवारासाठी शिथिलता शिथिलता राहील. तर काही अन्य अर्थ आहेत महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील. यामध्ये पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये पोलीस शिपाई पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराने मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील कलम दोन एकवीसनुसार हलकी वाहने चालवण्याचा म्हणजेच L M V light motor vehicle परवाना धारण केला असणे आवश्यक आहे. परंतु सदर परवाना धारण न करणाऱ्या उमेदवाराने नियुक्तीनंतर, पहा इथं इथे आणखी महत्त्वाचा पॉईंट आहे, नियुक्तीनंतर त्यांचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर दोन वर्षाच्या आत परवाना धारण करण्यात येईल व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द ठरवून सेवा समाप्त करण्यात येईल. याबाबत बंधपत्र सादर केल्यास असा उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. तर जवळपास सर्वांजवळ लाईट मोटर व्हेकल लायसन असतेच, जर नसेल तर जॉईनिंग नंतर तुम्ही दोन वर्षाच्या आतमध्ये ते काढून घ्यावे ही विनंती. ठीक आहे.
नंतर महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम दोन हजार अकरामधील नियम बारा नंतर नव्याने नियम तेरा संगणक हाताळण्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे. यामुळे पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराने शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान वेळोवेळी विहित करण्यात येणारे संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. नंतर आहे गडचिरोली जिल्ह्यातील शासन गृह विभाग आदेश दिनांक तेवीस आठ दोन हजार अठरानुसार गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस भरतीमध्ये आवेदन सादर करणाऱ्या उमेदवाराला अतिरिक्त शंभर गुणांची गोंडी माडिया भाषेची लेखी चाचणी परीक्षा द्यावी लागेल. जे विद्यार्थी गडचिरोली जिल्ह्यात फॉर्म भरू इच्छितात त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्ह्यात भरती भाग घेता येईल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. सम-, सदर उमेदवारांना प्रचलित नियमानुसार संबंधित तहसीलदार यांनी दिलेली वास्तव्याचा दाखला रेसिडेन्शियल सर्टिफिकेट जोडणे आवश्यक राहील. असे उमेदवार गडचिरोली जिल्ह्याच्या बाहेर बदली पात्र असणार नाही. तीन पॉईंट दिलेले इथं मित्रांनो, लक्षात घ्यायचे तीन पॉईंट. पहिला पॉईंट, गडचिरोली जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शंभर गुणांची गोंडी व माडिया भाषेची लेखी परीक्षा राहील. दुसरा पॉईंट आहे की जो उमेदवार गडचिरोली जिल्ह्यात राहतो, रहिवासी आहे, तो तेथेच फॉर्म भरू शकतो. आणि तिसरा पॉईंट आहे त्यांची बदली पात्र असणार नाही. ठीक आहे. नंतर पहा, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दोन हजार नुसार पदासाठी संगणक अर्हता त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला M S C I T joining नंतर दोन वर्षाच्या आत घेण्याचे बंधनकारक आहे. नंतर आहे शासन निर्णय माहितीनुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक शहाऐंशी प्रमाणपत्रांपैकी कोणती एक प्रमाणपत्रधारक असावा. तर या माहिती तंत्रज्ञानानुसार शहाऐंशी प्रमाणपत्र आहेत, त्यापैकी कोणतीही तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असेल तर तुम्ही संगणक अर्हतेमध्ये पात्र राहता. नंतर मराठी व हिंदी भाषेचे ज्ञान आवश्यक. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मराठी मंडळाची मराठी किंवा हिंदी भाषा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. नंतर आहे सामान्य प्रशासन विभाग अधिसूचनानुसार दिनांक एक जुलै दोन हजार पाच अन्वये विहित केल्यानुसार व महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार पाच लहान कुटुंबांचे प्रतिज्ञापन दो नियम दोन हजार पाच अन्वये गट अ, ब, क आणि ड मधील सेवा प्रवेशासाठी प्रतिज्ञापन नमुना अ आवश्यक अर्हता म्हणून विहित नमुन्यातील लहान कुटुंबांचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य आहे. नंतर शैक्षणिक अर्हता व इतर सर्व अर्हतांबाबतची प्रमाणपत्रे कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करणे अनिवार्य आहे. नंतर पहा, नियुक्ती झाल्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या अधिसूचना यानुसार सर्व तरतुदी उमेदवारास बंधनकारक राहतील. वित्त विभाग शासन निर्णयनुसार शासन निर्णय दोन हजार पाच नुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर निवड होणाऱ्या उमेदवारास एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर निवड होणाऱ्या उमेदवारास नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना डी सी पी एस लागू राहील. तथापि त्यांना सध्या अस्तित्वात असलेली निवृत्ती वेतन योजना म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन ही जी योजना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीची नियमानुसार सध्या अस्तित्वात असलेले सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू होणार नाही. तसेच शासन वित्त विभागनुसार नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना यापुढे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजेच एन पी एस या नावाने लागू होईल. तर याबद्दल आपण विस्तृत माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. ठीक आहे. नंतर शारीरिक चाचणी. पोलीस भरतीमध्ये दोन टप्प्यात पोलीस भरती होते. पहिला टप्पा एक असतो आपला शारीरिक चाचणी, दुसरा असतो परीक्षा. तर शारीरिक चाचणीमध्ये महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा नियम सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरानुसार शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवारांची खालीलप्रमाणे पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेतली जाईल, ज्यामध्ये पुरुष उमेदवार जे राहणार त्यांना सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण आणि महिला उमेदवार जे असेल त्यांना आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण याप्रमाणे दोन्ही उमेदवारांना पन्नास पन्नास गुणांची ही शारीरिक चाचणी राहील. नंतर आहे पुरुष तृतीयपंथ उमेदवार असेल तर त्यांना सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक, आणि तृतीयपंथी महिला उमेदवार जर असेल तर त्यांना आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक याप्रमाणे पन्नास पन्नास गुणांची चाचणी राहील. आणि नंतर आहे लेखी परीक्षा, जी सर्वांना माहीत आहे. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार, आता इथे किमान पन्नास टक्के गुण दिले आहेत, पण तुम्हाला माहीत आहे की जास्तीत जास्त गुण ज्यांना मिळणार तेच पात्र ठरतील. तर संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकास दहा म्हणजेच एक जागेसाठी दहा उमेदवार याप्रमाणे लेखी शंभर मार्काच्या शंभर गुणांच्या लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र असतील. ठीक आहे. तर जास्तीत जास्त उमेदवार जास्त गुण मिळवतील आणि त्यानुसारच एका पदाकरता दहा उमेदवार याप्रमाणे ते परीक्षेकरता बोलवण्यात येणार. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येईल. पण इथे किमान चाळीस टक्के दिले आहे, तुम्हाला माहित आहे की कट ऑफ तुम्हाला शंभरच्या जवळच न्यावा लागेल आणि सुद्धा पन्नासच्या जवळच तुम्हाला शारीरिक चाचणीचा गुण न्यावा लागेल. तर नंतर आहे लेखी चाचणीला कालावधी जो राहणार आहे तो आहे नव्वद मिनिटाचा. लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकातील एका पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकातील एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी याबाबतची विचारात घेऊनच आपले आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. ठीक आहे. नंतर आहे वरील पदाकरिता शारीरिक चाचणी लेपी लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी करण्यात तयार करण्यात येईल. त्यानंतर जाहिरातीमध्ये दर्श दर्शवलेल्या रिक्त पदानुसार अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करून प्रसिद्ध करण्यात येईल. तर ही होती मित्रांनो पोलीस शिपाई गट क करिता संपूर्ण माहिती. आता यामध्ये तुम्ही सर्वच पॉईंट कव्हर केले असाल. तुमचा जर कोणताही पॉईंट कव्हर झाला नसेल, सोबत तुम्हाला आणखी फॉर्म भरताना जर काहीतरी अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर हा दिलेला आहे. तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तुमची जी समस्या आहे ते विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू पोलीस शिपाई चालक या पदाकरिता आवश्यक नियम, अटी व सर्व सूचना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. शांततेच्या काळात प्रामाणिकपणे आपली प्रॅक्टिस सुरू ठेवा आणि वेळोवेळी आपला अभ्याससुद्धा सुरू ठेवा आणि काही गडबड गोंधळून जाऊ नका. धन्यवाद.